नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपण आज वाळवा, सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे आहे. आपला हा जो सदाबहार पेरू आहे, श्री साई माऊली ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी इथे लागवड केली आहे. आपल्यासोबत शरद भाऊ आहे, त्यांनी गेल्या दहा महिन्यापूर्वी हा आपला सदाबहार पेरूची लागवड केली होती. आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांनी लागवड केल्यापासून त्यांना प्रत्येक महिन्याला इथे भेट देण्यासाठी, माहिती देण्यासाठी साई माऊलीचा टेक्निशियन माणूस पोहोचला का प्लॉटपर्यंत, आणि आत्ता कामगतीनुसार झाडावरती किती माल आहे आणि किती माल अपेक्षित आहे की त्यांना एका वर्षातून जाईल. सर सांगा आपल्या.
नमस्कार, मी शरद आहिर वाळवा. मी दहा मे चोवीस रोजी सदाबहार पेरूची सोळाशे रोपं लावलेली आहेत. तर सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत मी एक पाचशे किलो माल विकलेला आहे आणि आत्ता पाच ते सहा टन माल ह्याच्यातून तुम्ही फोम पिशवी जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल, ह्या आठ दहा दिवसात मी पाच ते सहा टन माल विक्रीला काढतोय. आणि त्यानंतर मला नवीन कळी आहे जी जून जुलैमध्ये पुन्हा पाच सहा टन माल येऊ शकतो असं मला शंभर टक्के ह्याची खात्री आहे.
बघा सर, गेल्या दहा महिन्यामध्येच म्हणजे आपण जे सांगतोय शेतकऱ्यांना की झाड लावल्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये कळी येणार आणि सातव्या ते आठव्या महिन्यामध्ये प मार्केटला पेरू विकायला जाणार. शेतकरी मित्रांनो, आपण आज शेतकऱ्याला अतिगंधाट लागवड करायला सांगतोय आणि ती काळाची गरज आहे की कमी एकरामधून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घ्यायचं. म्हणजेच बघा, यांनी तीस गुंठ्यामध्ये सोळाशे रोपं लावले आहे. सोळाशे रोपांना आपण सोळाशे रोपांमधून यांना प्रति झाडाला वीस किलो माल म्हणजे प्लॉट बत्तीस टन माल आपण ह्या प्लॉटमधून काढणार आहे.
बत्तीस टन
आणि तो मिनिमम रेटमध्ये जो आपण पेरूचा अतिशय सर्वात कमी दर पकडतो, वीस रुपयाने जरी विकला, वीस रुपयाचा जरी त्यांना भाव सापडला तर आज त्यांना सात ते आठ लाख रुपये ह्या प्लॉटमधून होणार आहे. हा पहिलाच बार आहे दहाव्या महिन्यामध्ये. अजून याचा जी सायकल चालणार आहे, आपण जी सदाबार सांगतोय की खाली बघा, आपण बघू शकता हार्वेस्टिंगला माल आलेला आहे. हार्वेस्टिंग नंतर लगेच त्याच्यावरती तुम्हाला इथं कळ्या दिसतील आणि बघा इथं लगेच फम पिशवीमध्ये लावण्यासाठी माल आलेला आहे. म्हणजे हा सदाबहार असल्यामुळे याच्यावरती सतत सायकल चालू असते. सर, आपण प्लॉट लावल्यानंतर आपल्याला जे सांगण्यात आलं होतं की प्रत्येक महिन्याला आपल्या प्लॉटवरती व्हिजिटला माणूस येणार आणि पूर्णपणे खताचं नियोजन असेल, याच्यावरती स्प्रे मारायचं नियोजन असेल, ह्या प्रत्येक गोष्टी आपल्याला भेटल्या का प्रत्येक महिन्याला?
हा प्रत्येक मह महिन्याला येऊन भेटलेले आहेत आणि त्यांचे सिस्टीम अशी आहे की तुमचा मा मालाचे प पैसे तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत फ्री विजिट आहे.
तर आपल्यासोबत अजून शेतकरी मित्र आहे आणि त्याचप्रमाणे जो आम्ही आता हा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकणार आहे, तर आपल्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत काय मेसेज द्याल?
मी शेतकऱ्यांना मेसेज असंच देईन. मी आता मूळचा द्राक्ष बागायतदार आहे, त्यानंतर मी ड्रॅगन फ्रूट पण करतो, पण पेरू आता थोडेसे टेम्परेचरमुळे घळ झाले तरी पण ह्याचं टेन्शन येत नाही. द्राक्ष बागेचं कसं होतं, पाऊस पडला की यंदा म्हणजे आमचं लाखाचे बारा हजार झालेत अशी अवस्था यंदा. मी शेतकऱ्यांना द्राक्षातून तुम्ही बाहेर पडा आणि वेगवेगळ्या सोळा पिकं आहेत आपली साई माऊलीची, त्यातून कुठलंही तुम्ही चॉईस करा, तुम्हाला हमी साई माऊलीची शंभर टक्के मिळणार ह्याची मी गॅरंटी देतो.
धन्यवाद सर, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून.